नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की परवा आपण एक विषय घेतला होता की धनगर समाजाने ब्राह्मणाच्या विरुद्ध ब्राह्मणांच्या विरोधात जायचं नाही वगैरे वगैरे, हा जो विषय होता आणि त्याच्यावर दोन्ही प्रकारच्या काय म्हणतात त्याला प्रतिक्रिया आल्या होत्या. वास्तविक ब्राह्म धनगर म्हणजे बऱ्याच लोकांचं जे म्हणणं आहे की धनगरांचं ब्राह्मण समाजाबद्दल आणखीन देवेंद्र फडणवीसांबद्दल मत चांगलं आहे म्हणून, उत्तम, मला खूप त्याच्याबद्दल मी धनगर समाजाचा आभारी आहे आणि असंच प्रेम लोभ राहू द्यात आपलं एकमेकांवर. असो, आजचा विषय म्हणजे त्याला धरून नसून त्याच्यावरती एक आपल्याला एक वेगळा व्हिडिओ करायचा आहे काही दिवसांनी, एक दोन दिवसातच करू आपण. आजचा विषय म्हणजे की ब्राह्मण समाजाचा तुम कि कोणी कितीही विरोध केला तरी ब्राह्मण कोणाचाही विरोध करत नाही. ब्राह्मण म्हणजे सगळ्याच बाबतीत ब्राह्मण हे काय म्हणतात त्याला कमी पडतात. म्हणजे एक तर संख्येने आम्ही कमी आहोत, त्याच्यानंतर पैशाने आम्ही इतर समाजाने एवढे आम्ही धनाढ्य नाही, त्याच्यानंतर न कुठे मोठे मोर्चे काढणं वगैरे हे जमत नाही, जमत नाही म्हणण्यापेक्षा करत नाहीत. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे ब्राह्मण समाज हा कोणाच्याच बाबतीत वादात पडत नाही. पण देशासाठी आणि धर्मासाठी कुठेही काही करायचं झालं म्हटलं की ब्राह्मण समाज पुढे असतो आणि तो सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे जातो. अशी अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे मनोहर जोशी होते, त्याच्यानंतर तुमचे देवेंद्र फडणवीस आहेत आत्ता, किंवा तुमचे संभाजी भिडे गुरुजी आहेत. अशी अनेक लोक आहेत की जे सगळ्या समाजामध्ये सगळ्या समाजाला बरोबर घेऊन पुढे जातात. आणखीन क कोणाचाही कसा कधी द्वेष नाही असा. आता बरेच लोक म्हणतील पाच हजार वर्षापूर्वी असं होतं किंवा हजारो वर्षापूर्वी असं होतं किंवा पेशव्यांच्या वेळेस असं होतं किंवा पेशव्यांच्या वेळेस तसं होतं. पेशवे जरी होते तरी पेशवे हे छत्रपतींशी कायम एकनिष्ठ होते. पेशव्यांनी कधीही छत्रपतींना डावलून कुठल्या गोष्टी केल्या नाहीत. आणि ब्राह्मण समाज जसं मी म्हटलं की काही करायचं झालं तर ते कायदेशीर करतील, ते उगीच कुठे तलवार घेऊन जाऊन काय करतील किंवा मारामाऱ्या करतील वगैरे असं तुम्हाला कुठेही दिसणार नाहीत.
ते त्यां ते त्यांची नोकरी बरी, त्यांचं त्यांचा परिवार बरा, त्यांचं काही समाजकारण असेल तर म्हणजे जे समाजकार्यात आहेत त्यांचं समाजकारण काय असेल ते समाजकारण बरं, याच्या पलीकडे ते दुसरीकडे कुठे जात नाहीत. त्यामुळेच ती थोडीशी आमच्यामधली एकीसुद्धा कमी आहे. मी, माझं घर, माझं म्हणजे माझं कुटुंब, काही काही बाबतीत तर नवरा बायको आणि दोन मुलं जे आहेत ते म्हणजे आईवडीलसुद्धा त्या बाबतीत मग त्याच्यानंतरचे होतात. अशी एक स्वार्थी म्हणा तुम्ही त्याला काही म्हणा, अशी प्रवृत्ती आहे. पण हे सगळं जरी असलं तरी ते कधी म्हणजे नुकसानीचं कोणाचं काही करत नाही. आता तुम्हाला मी एक सांगतो की खेडेकर साहेब, पुरुषोत्तम खेडेकर, पुरुषोत्तम खेडेकर ह्या गृहस्थांनी किती घाणेरडं लिहिलं ब्राह्मण बायकांबद्दल. म्हणजे ते स्वतःला मराठा महासंघाचे अध्यक्ष म्हणवतात वगैरे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशातले मराठा वगैरे असं त्यांचं हे आहे. शिवाजी महाराजांनी कधी कुठल्या बायकांबद्दल असं अश्लील किंवा इतकं घाणेरडं कुठे बोललेसुद्धा नाहीत किंवा कोणाच्या म्हणजे असं कुठे शिवाजी महाराजांबद्दल ऐ किंवा शिवाजी महाराजांनी बायकांना कायम काय म्हणतात त्याला आदरच दिलेला आहे. म्हणजे कितीतरी उदाहरणं शिवाजी महाराजांची आपल्याला देता येऊ शकतात या बाबतीत की शिवाजी महाराजांनी बायकांचं किती आदर केलेला आहे, नंबर वन. पण ह्या खेडेकरांच्या विरुद्ध किती म्हणजे अगदी वाचवत नाही इतकं घाणेरडं लिहिलेलं आहे ते. पण ह्या खेडेकरांच्या विरुद्ध जेव्हा काही करायचं म्हटलं तेव्हा सावंतवाडीच्या एक बाई काय त्या कोर्टात गेल्या कोर्टात गेल्या आणि हे कोर्टामध्ये जाऊन ते त्या खेडेकरांच्या विरुद्ध लढल्या आणि त्या खेडेकरांना तिथे कोर्टामध्ये माफी मागावी लागली आणि हे सगळं मागे घेतो म्हणून सांगावं लागलं. काय मग खेडेकर एवढे निष्ठावंत म्हणजे प्रिन्सिपलवादी होते, तर मग प्रिन्सिपलवादी असताना त्यांनी ओ माघार का घेतली त्या प्रकरणामध्ये? त्या बाईंनी कुठे खेडेकरांना शिव्या दिल्या नाहीत किंवा कोणाला काही शिव्या दिल्या नाहीत काय, किंवा खेडेकरांनी असं लिहिलं तर त्याच्यावरती आणखीन आपण काही कसं लिहिलं असं नाही आहे. किंवा कुठे टी व्हीवर किंवा कुठे व्हिडिओ करून असं त्यांना अभद्र घाणेरडं बोलले आहेत असं कोणी नाही आहे. काय अशी इंटरनल टीका झाली, पण त्या बाई कोर्टात गेल्या, त्यांनी पोलीस केस केली, सगळं केलं, ते उभं राहिलं आणि त्या जिंकल्या. काय तसंच आज म्हणजे अशी अनेक उदाहरणं देता येऊ शकतात. आज ते तुमचे काय म्हणतात त्याला ते मनोज जरांगे, मनोज जरांगे या माणसानी त्या देवेंद्र फडणवीसवर ब्राह्मण म्हणून किती घा किती टीका केली.
किती टीका केली, की कुठल्या दर्जाला जाऊन टीका केली त्यांनी. पण देवेंद्र फडणवीसनी कधी त्यांच्या कुठल्या याला उत्तरसुद्धा दिलं नाही किंवा कुठल्या ब्राह्मणांनी तर सुद्धा त्याच्यावर टीका केली नाही. वास्तविक मी त्या पुरुषोत्तम खेडेकर, देवेंद्र फडणवीस सॉरी पुरुषोत्तम खेडेकर, मनोज जरांगे, आणखीन तुमचे श्रीमंत कोकाटे किंवा ते गायकवाड, ही जी लोकं आहेत, मी मी यांचा आभारी आहे की यांनी असं केल्यामुळे आमच्यामध्ये कुठेतरी एकीचं हे जागृत व्हायला लागलं आणि आम्ही कुठेतरी आमच्या संघटना उभ्या राहायला लागल्या, कुठेतरी कोणतरी काहीतरी करायला लागलं. राजू शेट्टी राजू शेट्टींनी सांगितलं की बाबा पेशव्यांची गिधाडं किंवा मिलिटरीमधला एकही माणूस हे नाही आहे, काय म्हणतात त्याला, मिलिटरीमध्ये एकही माणूस ब्राह्मणाचा नाही आहे. आज राजू शेट्टीची अशी परिस्थिती करून टाकलेली आहे की राजू शेट्टी कुठलीच निवडणूक लढवू शकत नाहीत, जिंकू शकत नाहीत. लढवतात, जिंकू शकत नाही, जिंकू शकणार नाही, हेही तुम्हाला मी सांगतो. की राजू शेट्टी हे का करू शकणार नाही त्याच्यावर एक मी दुसरा पण एक व्हिडिओ बनवणार आहे. पण हा एक मोठा हे आहे, कारण राजू शेट्टींनी असं म्हटल्यावर जो ब्राह्मण एकवटला तो ब्राह्मण अगदी काय म्हणतात त्याला तळागाळात जाऊन त्यांनी तो म्हणजे कुठे असा मोठा बा बँड बाजा बारात प्रचार न करता जो प्रचार केला तो प्रचार करून आम्ही राजू शेट्टीला एक लाख दहा हजार मतांनी पाडलं होतं. आम्ही राजू शेट्टीला, मी स्वतः फोनवर बोललो होतो राजू शेट्टींशी, त्यावेळेस राजू शेट्टींनी मला सांगितलं होतं की अहो तुमची आमच्या मतदारसंघामध्ये पंचावन्न हजार मतं आहेत, त्याच्यातली अर्ध्याच्या वर निवड मतदानाला येत नाहीत. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की एक लाख मतांनी आम्ही तुम्हाला पाडू म्हणून, कमीत कमी, आणि एक लाख दहा हजार मतांनी पाडले. लोकं आमची काही स्वखर्चाने तिथे गेली राहिली आणि त्यांनी प्रचार केले, एक फोनवर प्रचार केले भरपूर, आणखीन हे करून त्याला त्यांना पाडलं. आणि आता राजू शेट्टी कुठलीच निवडणूक जिंकू शकत नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. म्हणजे नॉर्म असं कुठे वाचाळवीरासारखं कुठलाही तुम्हाला ब्राह्मण बोलताना दिसणार नाही आणि तो दिसणार नाही. आणखीन तो कुठे असं काटा काढल्याचे वगैरे ते बरोबर त्या कायदेशीर पद्धतीने ते त्यांचा हे करतील, काटा काढतील. म्हणजे ही तुम्हाला दोन उदाहरणं दिली. मनोज जरांगेंच्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगतो, मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे त्यांच्यावर. पण आज तुम्ही मला सांगा ना की एवढी लोकं म्हणजे पवत पवार पवारांची पवारांच्या युनिव्हर्सिटीमधली एवढी लोकं आज शिवचरित्रामध्ये बाबासाहेब पुरंदरेन हेन तेन सगळे यांच्याबद्दल इतकी टीका करतात, इतक्या घाणेरडी टीका करतात.
पण आजही बाबासाहेब पुरंदरे हे शिवचरित्रामध्ये सर्वश्रेष्ठ आहेत. कुठलाही समाज घ्या तुम्ही, शिवचरित्रामधला सगळ्यात सर्वश्रेष्ठ माणूस कोण असेल तर तो बाबासाहेब पुरंदरे. त्याच्यासाठी कुठे आम्हाला काही वेगळं, कारण ती तपश्चर्या आहे जी बाबासाहेबांची तपश्चर्या आहे किंवा इतर काही लोकांची काही तपश्चर्या आहे, निनाद बेडेकरांची तपश्चर्या आहे, या बाबतीमध्ये अनेक लोक आहेत ह्या ह्याच्यामध्ये. मग ही लोकं का, ह्या लोकांची तपश्चर्या तसं ह्या लोकांची तपश्चर्या आहेत का? हे नव इतिहासकार झालेले आहेत पवारांच्या युनिव्हर्सिटीमधले, यांनी ज्या बखरी वाचून काढल्यात, हे काढले, हे आहेत का? त्यामुळे हा जो हे आहे, ठीक आहे, तुम्ही एखाद्या ह्याच्या विरुद्ध जाल तर तो एकतर सोडून देईल सगळ्या गोष्टी. म्हणजे अठ्ठेचाळीस नंतर अठ्ठेचाळीस नंतर आज ब्राह्मणांची काय परिस्थिती आहे बघा, जे गाव सोडून गेले. अठ्ठावन्न नंतर ब्राह्मणांची काय परिस्थिती आहे बघा, आरक्षणानंतर ब्राह्मणांची काय परिस्थिती आहे बघा. म्हणजे मागे मी एक व्हिडिओ बनवला होता की एवढं सगळं होऊनसुद्धा ब्राह्मण प्रगतीपथावर, त्याच्यामध्ये मी फक्त गव्हर्नमेंटचं दिलं होतं, मी खाजगीतलं कुठलं खाजगी क्षेत्रातलं दिलं नव्हतं. त्याच्यावर एक माझा अभ्यास चालू आहे, त्याच्यावर एक सेपरेट मी व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे माझी परत विनंती आहे की आप हिंदू धर्मासाठी आपण एक येऊ, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आज तुम्ही कुठलाही आमदार घ्या, खासदार घ्या, <clears throat> ऐंशी टक्के आमदार खासदार जे आहेत यांचे जे सल्लागार आहेत किंवा यांचे जे पी ए आहेत, या सगळ्या पी ए ह्या हे सगळे पी ए जे आहेत किंवा सल्लागार जे आहेत, थिंक टँक आहेत, हे ब्राह्मण आहेत. म्हणजे हे ब्राह्मण चॅनल सुरू करायचं कारण असं की कोणी उठावं, ब्राह्मणाला बोलावं, काही करावं, कोणी त्याला उत्तर देऊ नये. आज जसं ते अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे गोविंदराव कुलकर्णी यांनी एवढं मोठं तिथे हे बांधलं, ब्राह्मण हे बा ब्राह्मणांचं एवढं मोठं एक मोठी बिल्डिंग बांधली त्यांनी तिथे ब्राह्मण समाजासाठी, की बाहेर न येणाऱ्या ब्राह्मणांना राहायची आणि सवलतीत सोय व्हायची. तसं इतर समाजाने का नाही केलं? म्हणजे कालच मी धनगर समाजाबद्दल बोललो होतो आणि आज माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे ते सगळे डिटेल्स येत आहेत माझ्याकडे की लक्ष्मण हाकेंनी लक्ष्म लक्ष्मण हाकेंनी देवेंद्र फडणवीसवर जबरदस्त टीका केलेली आहे. असो, तो लक्ष्मण हाक्यांचा प्रश्न आहे, त्यां त्याच्याबद्दल देवेंद्र फडणवीस बघतील काय आहे ते, पण जगाला माहिती आहे जेवेन देवेंद्र फडणवीस काय आहे ते. त्यामुळे माझी परत विनंती आहे की आम्ही कोणाच्या अध्यात्मध्यात राहत नाही, कोणाला हे जात नाही, पण मात्र आमच्या वा वाकड्यात कोणी शिरलं एका लेवलच्या पुढे तर आम्ही त्याला कायदेशीर मार्गाने आम्ही त्याला काय असेल ते धडा शिकवतो. आज एवढंच, धन्यवाद.